12 मे 2025 रोजी 9 वाजेच्या सुमारास सावळदेजवळ तापी नदी सकाळी या पुलावर युनिकॉर्न दुचाकी बेवारस स्थितीत आढळून आल्याने तापी नदी पुलावरून दुचाकी धारकाने नदीपात्रात उडी घेतल्याच्या संशयावरून नदीपात्रात युवकाच्या पट्टीच्या पोहणाऱ्यांकडून नातेवाईकांनी शोध सुरू केला होता. त्या युवकाचा मृतदेह दिनांक 12 मे रोजी 4 वाजता तापी नदीपात्रात आढळून आलाय. सदर युवक हा तालुक्यातील खर्दे बुद्रुक येथील आहे. त्याचे नाव प्रतीक विजय पाटील, वय 29 असे आहे. मिळालेल्या माहितीनुसार शिरपूर तालुक्यातील सावळदे लगत असलेल्या तापी नदी पुलावर 12 मे रोजी सकाळी 9 वाजेच्या सुमारास MH 18 CD 7242 या क्रमांकाची युनिकॉर्न दुचाकी ही बेवारस स्थितीत आढळून आली होती. घटनेची माहिती मिळताच नातेवाईकांनी तापी नदी पुलावरून धाव घेत पाहणी केली. सदर दुचाकीधारकाने नदीपात्रात उडी घेतल्याचा संशय व्यक्त करून नदीपात्रात नातेवाईकांनी पट्टीच्या पोहणाऱ्यांमार्फत युवकाचा शोध सुरू केला होता. मात्र दुपारी 4 वाजेच्या सुमारास त्या युवकाचा मृतदेह तापी नदीपात्रात आढळून आलाय. सदर युवकाचे नाव प्रतीक विजय पटेल असून तो खर्दे बुद्रुक येथील राहणारा आहे. पुढील कारवाई शिरपूर शहर पोलीस करीत आहेत.